नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण इथं आपण काल तूर लागवड केली होती मित्रांनो, तर त्याला आपण आज पाणी भरून देतो आहे, जेणेकरून म्हणजे लवकरात लवकर ते म्हणजे जे दाणे आपण टाकलेले आहे ते लवकर लवकर उतरायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे लवकर लवकर उगलं तर म्हणजे परत आपल्याला आणखी परत पाणी देऊन लवकर लवकर पाणी देऊन त्याला वाढ जास्त जास्त व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्याला खत किंवा पाणी देण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. म्हणून आपण त्याला लवकरात लवकर पाणी दिलं नव्हतं लागवड करून, तर आपण त्याला पाणी देत आहोत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पाणी जात आहे आणि तिकडे पाहू शकता आपली मोटर चालू आहे, तिथून <laughs> पाणी येत आहे. पाहू शकता तुम्ही पाणी सुरू केलेलं आहे, जेणेकरून आपलं लवकरात लवकर जे काही असेल जे बियाणं आपण टाकलेलं आहे ते लवकर लवकर उगलं पाहिजे, म्हणून त्याला आपण पाणी भरत आहे मित्रांनो. आणि परत इकडं आपण लागवड केलेलं काय आहे बेटा, बाजूला आहे बेटा, बाजूला आहे. तर इथं हे जे आपण याला आपण आम्ही म्हणतो साखरू पण म्हणतो आणि बाकी ते म्हणजे रताळं पण म्हणतात, त्याला रताळं पण म्हणतात आणि आपण साखरू म्हणतो मित्रांनो. तर वेगवेगळ्या पद्धतीनुसार म्हटलं जातं, त्याला आपण साखरू म्हणतो आणि बाकीच्या हे याच्यातून असं रताळू म्हटलं जातं. तर रताळू साखरू असं म्हटलं जातं, वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी नावं दिलं जातं त्याला. तर आपण अशा पद्धतीने त्याला रताळू पण लागवड केलेली आहे, तर त्याला आपण पाणी भरत आहे. आणि इकडं आपण तूर लागवड केलेली आहे, जेणेकरून ते तूर खूप छान असते, खायला पण खूप छान असते. त्याचे डाळ वगैरे म्हणा, वरण म्हणा, एकदम भारी आपण बनवतो, तर एकदम भारी लागतं. म्हणून आपण ते इथं एवढ्या याच्यात लागवड केलेली आहे तूर. म्हणजे ते तूर एवढे चविष्ट आहे की त्याला कच्चे शेंगा जरी खाल्ले तरी खूप छान लागते. आणि असं वरण जर बनवलं आपण तर एकच नंबर लागतो मित्रांनो. म्हणून आपण ते त्याला पाणी देत आहोत, त्याला जेणेकरून लवकर लवकर उगलं गेलं पाहिजे, म्हणून त्याला पाणी देत आहोत मित्रांनो. राहू दे बेटा. तर मित्रांनो आपण परत चेंज केलं, बाऱ्या दिलं आपण चेंज केलं. तर पाहू शकता इथे आपले फावडा पण म्हणता आणि पावडी पण आपण पावडी पण म्हणतो. असं त्याचे भरपूर प्रकारचे नावं असतात, म्हणून आपण त्याच्याने बारा चेंज केलेले मित्रांनो. पाहू शकता पाणी जात आहे, बेलांमध्ये पाणी जात आहे, जेणेकरून म्हणजे सरळ पाणी जातो आणि परत सरळ येतो, म्हणजे त्यांना भिजायला अडचण नाही, पटकन पाणी भरलं जातं आणि पाणी भरणं पण उरकलं जातं मित्रांनो अशा पद्धतीने. तर मित्रांनो मग माझ्यासोबत आमची विद्या दिदी पण आलेली आहे. पप्पा होत्या माझ्यासोबत, ती पप्पा म्हणे मी पण येते आज शेतामध्ये, ती माझ्यासोबत पण ती आली आहे आज पाणी भरायला बेटा, पाणी भरायला तू. तर तिला पण खूप शेतामध्ये यायच्या अवस्था मित्रांनो. व्हिडिओ आवडे तर लाईक शेअर कमेंट काय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय जवान जय किसान. हे बेटा जय कसे काय, जय जवान जय किसान जय किसान. आणि अजून आमच्या जिजा चांगलं बोलता येत नाही मित्रांनो.